लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंतीच्या निमित्ताने ह्या ठिकाणी नाशिकमध्ये अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये जयंती सोहळा सुरू आज चालू आहे. आणि जागतिक स्तरावरचं साहित्य ज्यांनी आपल्या देशाला दिलं आणि त्यांचं साहित्य जे आहे आज देखील अजरामर झालेले, अतिशय प्रतिभावंत असे अण्णाभाऊ साठे यांनी खऱ्या अर्थाने मानवी जीवनावरच्या सगळ्याच गोष्टी आणि संसारामध्ये येणाऱ्या अडचणी, गोर गरीब काबाड कष्ट करणाऱ्या वर्गाचं नेतृत्व करत त्यांनी त्यांच्या शेरोशायरीमधनं त्यांनी सदरचा सगळा जो विषय जो आहे हा त्यांच्या साहित्यामध्ये उतरवला. अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने विनम्र अभिवादन करते. आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आज आपण बघितलं असेल की महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून अनेक विविध कल्याणकारी योजना देखील चालू आहे. आज ह्या ठिकाणी आपलं जे काही अण्णाभाऊ साठेंचा या ठिकाणी पुतळा होता त्याचं नूतनीकरण, त्याचं चबुतराचं नूतनीकरण हे देखील महाराष्ट्र शासनाच्या निधीच्या माध्यमातून होत आहे. ह्या प्रभागाचे लाडके नगरसेवक माझे बंधू आदरणीय गजानन नाना शेलार आणि आपल्या समितीचे अध्यक्ष संतोषभाऊ आहिरे आणि सर्व मान्यवर आज ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं मी सर्वच नागरिकांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या साहित्याच्या माध्यमातून, त्यांच्या शाहिरीच्या माध्यमातून अनेक चळवळी त्या ठिकाणी उभ्या केल्या आणि अनेक जनजागृती करण्याचं काम, अन्यायाविरुद्ध लढण्याचं काम त्यांनी आपल्या सर्वच नागरिकांना या ठिकाणी, भारतीयांना या ठिकाणी शिकवलं. आणि म्हणूनच आपल्याला मला असं वाटतं का आपण आज हे सर्व दिवस या ठिकाणी बघत आहोत. निश्चितच त्यांनी जे काही विचार आपल्या समाजाला दिले त्याचं खऱ्या अर्थानं त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्याचं अवलोकन युवा पिढीनं करून आपल्या देशासाठी सर्वांनी एकनिष्ठेने काम करावं हीच सदिच्छा या ठिकाणी या जयंतीच्या निमित्तानं बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर अण्णासाहेब साठे आणि आज आपल्या या महापुरुषाची एकशे पाचवी जयंती या ठिक संपूर्ण देशभर साजरी होते. ज्यांनी शाहिरातून संपूर्ण समाजाला जागरूक करण्याचं काम त्यांनी केलं. दीड दिवसाचं शिक्षण असताना रशियापर्यंत मराठी भाषा पोहोचवण्याचं काम या महापुरुषांनी केलं. आज आम्हाला नाशिक शहर व जिल्ह्याच्या समितीच्या मार्फत या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना निमंत्रित केलं. त्यामध्ये आमचे उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष आमचे अंकुशभाऊ पवार, सत्यमजी खडांगळे, नामदेव पाटील, भोसले, जावेद, माळी पाटील, ही सर्व मंडळी, संतोष पाटील पण आहे, हे सर्व पदाधिकाऱ्यांना आमची वारेताई आहे, सगळ्यांना आमचं मनोज ढिकले आहे, सगळे कार्यकर्ते या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अतिशय उत्साहानं. आणि खरं तर अजून एक सांगतो, या पुतळ्यासाठी मी सभागृहात असताना ही सर्व टीम येऊन मी सगळे प्रयत्न केलेले आहेत आणि तो निश्चितपणे हा पुतळा नाशिक शहरातला सगळ्यात सुंदर आणि चांगला पुतळा या ठिकाणी उभारणारे आम्ही त्यांना कायम सहकार्य करतो, यापुढे पण करू. आणि असंच एक सामाजिक काम या महापुरुषाचं पुढे नेण्यासाठी मंडळ, संपूर्ण समाज आणि सर्व जाती धर्माची माणसं यामध्ये सहभागी होतात आणि महापुरुषांचं काम पुढे नेण्यासाठी सदैव आम्ही प्रयत्न करू. ज्या पद्धतीने शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांनी काम केलं, तसंच अण्णाभाऊ साठेंचं सुद्धा काम फार मोठं या देशामध्ये आहे, ते कोणी विसरणार नाही. आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी आलो. जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना शुभेच्छा.
जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी. आज नाशिक येथे माझ्या अध्यक्षतेखाली डॉक्टर अण्णाभाऊ साठे ज्येष्ठ साहित्यिक यांची एकशे पाचवी जयंती एकदम धूमधडाक्यात साजरी होत आहे. आज या जयंतीत आलेल्या सर्व मान्यवरांमध्ये माननीय अन्न पुरवठा मंत्री माननीय नामदार छगन छगनजी भुजबळ साहेब, आमदार देवेंद्र फरांदेताई, इतर जे मान्यवर आले त्यांचे मी सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. याचप्रमाणे संध्याकाळी मी नाशिकमधल्या आपल्या जनतांना आवाहन करतो, माझ्या तरुण वर्गाला आवाहन करतो, त्या संध्याकाळी आपण इथे जो एक कार्यक्रम आयोजित केला त्यांनी सर्वांनी उपस्थित राहावे ही सर्वांना नम्र विनंती. जय लहुजी. नाशिककरांना, सर्व नाशिकमधल्या समाजांना, पूर्ण महाराष्ट्राला मी माझ्या लहुजी शक्ती सेना आणि जयंती अध्यक्ष नाशिक संतोष वायरे यांच्याकडून सर्वांना मी शुभेच्छा देतो.